नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी बारा इंच डीप गळा असताना पहा मुंडा फॉर्म्युला कसा असतो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मुंडा खोली किती घ्यायची, मुंडा जी उंची आहे मुंड्याची ती किती घ्यायची, कशा प्रकारे ते आपल्याला कटिंग करायचं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. शोल्डरसुद्धा कसं कमी करायचं आहे हे सुद्धा मी इथं तुम्हाला एकदम परफेक्ट असं समजावून सांगेल. जसं मी इथं बदल करणार आहे त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा बदल करा, म्हणजे पहा एकदम परफेक्ट ब्लाऊज जो आहे तो येतो. इथं ब्लाऊजची उंची घेऊ आपण चौदा आणि पंधरा इंचावरती इथं मी उंचीचं मार्किंग करून घेतलं, एक लाईन ओढून घेते. पहा अडतीस साईज इथं आपण पाहणार आहे. तर आपण दहा इंच गळा असताना शोल्डर किती घेत होतो, साडेपाच इंच, परंतु इथं बारा इंच गळा आहे म्हणून काय करायचं आहे, यातून अर्धा इंच आपल्याला मायनस करायचं आहे आणि घ्यायचं आहे पाच इंच. ठीक आहे, तर इथं आपण हा बारा इंच गळा कटिंग करतोय म्हणून अडतीस साईजमध्ये सुद्धा पाच इंच शोल्डर घेणार आहे. तर अजून एक फॉर्म्युला आहे, जर तुमचं अंगावरती शोल्डर जे आहे ते पहा, मी इथं फॉर्म्युला तुम्हाला समजावून सांगत आहे. अंगावरती शोल्डर आता अडतीस साईज आहे तर तुमचं शोल्डर जे आहे ते सोळा इंच आहे, तर त्याचा निम्मा किती होतो, आठ इंच. तर यातून आपल्याला दहा इंच गळा असताना दोन इंच कमी करायचं आहे, दहा इंच गळा असताना दोन इंच कमी करायचं, मग किती होईल, सहा इंच. ठीक आहे, मी शोल्डरनुसार तुम्हाला इथं हा जो फॉर्म्युला आहे ते समजावून सांगते, परंतु आपण रेग्युलरमध्ये जेव्हा आपण कटिंग करतो साडेपाच इंच आपण काय घेत असतो, शोल्डर घेत असतो, त्यानुसार मी इथं तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. पण जर कोणी अंगावरती शोल्डरचं मेजरमेंट घेऊन जर कटिंग करणार असेल तर हा फॉर्म्युला वापरा. इथे मी तुमचं सोळा इंच शोल्डर घेतलं आहे म्हणून इथं सोळा इंच शोल्डर येईल असं नाही, कोणाचं पंधरा इंचसुद्धा असू शकतं, तर ते तुम्ही या फॉर्म्युलानुसार कमी जास्त करा. आणि बारा इंच गळा असेल तेव्हा तुम्ही यातून अडीच इंच वजा करून जो काही मुंढा येईल तो टाकाय शोल्डर येईल ते टाकायचं आहे. तर इथून आता हे आठ इंच आहे तर आठमधून अडीच इंच आपण वजा केले की किती राहतात, साडेपाच इंच. तर हे जे मेजरमेंट आलंय ते सोळा इंच शोल्डर असेल त्यावेळेस आहे. तर शो सोळा इंच जे शोल्डर आहे ते फोर्टी साईजमध्ये सुद्धा येतं. पहा, कोणाकोणाचे शोल्डर जे आहेत ते रुंद असतात, कोणाकोणाचे शोल्डर जे आहेत ते कमी असतात. तर त्यानुसार हा फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे. पहा, इथं मी सोळा सांगितला आहे म्हणून तुम्ही अडतीसमध्ये सोळाच इंच घ्याल असं नाही. अंगावरती शोल्डर मोजा, पंधरा येऊ शकतं, चौदा येऊ शकतं, कमी जास्त येऊ शकतं. तर हा सुद्धा एक परफेक्ट फॉर्म्युला आहे अंगावरती शोल्डरचं माप घेऊन जे शोल्डर जे आहे ते काढण्याचं. ठीक आहे. आता रेग्युलर आपण अंगावरती कोणी कोणी शोल्डर मोजत नाही, तर त्यांच्यासाठी पहा साडेपाच इंच आपण शोल्डर घेतो, त्यातून मी अर्धा इंच मायनस करून पाच इंच इथं मी घेणार आहे. हा फॉर्म्युला तुम्हाला समजलाच असेल. तर इथं मी पाच इंचावरती मार्किंग करून घेते शोल्डरचं. ठीक आहे. अजून एकदा असंच मी पाच इंचावरती मार्किंग करून घेणार आहे आणि इथं मुंडा येणार आहे साडेपाच इंच. इथं ही जी मुंड्याची उंची जी आहे, आपण दहा इंच गळा असताना साडेपाच शोल्डर आणि मुंडा घेत होतो सहा, परंतु बारा इंच डीप गळा असताना शोल्डर घेतलेला आहे पाच आणि मुंडा घेतलेला आहे मी साडेपाच इंच. असा बदल करावा लागतो. आणि जसजसं तुम्ही प्रॅक्टिस करत राहाल, ब्लाऊज स्टिच करत राहाल, तस तसं तुम्हाला ते समजत जाईल कशा प्रकारे आपल्याला बदल करायचे असतात. इथं मी मुंडा घेतला साडेपाच आणि इथं शोल्डर घेतलाय पाच इंच. आता ही जी लाईन आहे ती मी ओढून घेते. लाईन ओढली पहा. आता इथे मात्र अजून बदल करायचा आहे. अडतीसचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच, परंतु डीप आणि ब्रॉड गळा आहे आपला, बारा इंचाचा डीप गळा आहे, म्हणून इथं आपल्याला साडेनऊ इंच घ्यायचं नाही, तर यातून आपल्याला अर्धा इंच वजा करायचं आहे आणि नऊ इंच हा पार्ट घ्यायचा आहे. फक्त बॅक पार्ट जो आहे तो आपल्याला नऊ इंचावरती कटिंग करायचा आहे आणि फ्रंट पार्ट जो आहे तो आपल्याला छातीचा चौथा भाग साडेनऊ इंच यानुसारच कटिंग करायचा आहे. म्हणून इथं पहा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट जे आहेत ते आपले सेपरेट कटिंग होणार. शोल्डर मुंडा तोच राहणार, फक्त चेस्टमध्ये अर्धा इंच आपल्याला वाढवायचा आहे. मग तुम्ही आहे असं फ्रंट आणि बॅक जो आहे तो स म्हणजे बरोबरीने जर काढायचा असेल तर काय करा, साडेनऊ इंचावरती तुम्ही कटिंग करून घ्या आणि परत बॅक पार्ट जो आहे तो अर्धा इंचाने तुम्ही इकडून कमी करू शकता.
तर इथं नऊ इंच घ्यायचं आहे. इथे मी घेणार आहे नऊ इंच. तर मी अजून एकदा सांगते, बॅक पार्ट तुम्ही नऊ इंचावरती कटिंग करायचा आहे आणि फ्रंट पार्ट तुम्ही साडेनऊ इंचावरती कटिंग करायचा आहे. यामुळे काय होतं, एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसतो आणि पहा तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात घोळ येत नाही, मागचा गळा पसरला जातो. म्हणून इथं आपल्याला अर्धा इंच फिटिंगमध्ये कमी करायचं आहे आणि हे दीड इंच मार्जिन. बत्तीस इंच कंबर आहे, त्याचा चौथा भाग होतो आठ आणि टक टक्ससाठी एक इंच मिक्स करून नऊ इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि हे दीड इंच मार्जिन. आणि इथे पहा, जर कंबर जास्त असेल तर इथे जी सरळ लाईन आलेली आहे तर ही लाईन जी आहे ती तुमची तिरकी सुद्धा येऊ शकते. तर घाबरायचं काहीही कारण नाही, तिरकी आली तरी चालेल, परंतु इथं टक्स दिल्यानंतर ती लाईन जी आहे ती सरळ होते. फिटिंगमध्ये तुम्हाला अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. तर पहा, डीप नेक बारा इंच डीप नेक असताना अशा प्रकारे सर्व फॉर्म्युले जे आहेत ते आपल्याला वापरावे लागतात. मुंड्याला आकार देण्याचा सुद्धा फॉर्म्युला वेगळा आहे. आता इथं आपण दहा इंचाचा गळा असताना सव्वा इंच असं डायरेक्ट घेत होतो, परंतु इथे तसं करायचं नाही. अर्धा इंच आहे ते असं बाहेर जायचं, इथून एक तिरकी लाईन ओढायची. ठीक आहे, पहा या पद्धतीनेच आकार द्यायचे आहेत बारा इंचाचा गळा असताना. इथून घ्यायचं आहे एक इंच, इथे अर्धा इंच आणि इथे अर्धा इंच असं घ्यायचं. हा जो पॉइंट आहे तो नाही घेतला तरी सुद्धा चालेल. आणि या पद्धतीने मी हा आकार दिला. हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. आता पुढचा मुंडा कसा ड्रॉ करायचा आहे हे मी तुम्हाला सांगते. इथून पहा, हा जो आपला पहिला पॉइंट आहे इथून घ्यायचा आहे एक इंच आणि हा पुढचा मुंडा जो आहे तो अशा प्रकारे ड्रॉ करायचा आहे. हा आकार इथं आला आणि हा पाठीमागचा आकार अशा पद्धतीने आला. तर दोन्हीही मुंडे जे आहेत ते मी एक एक इंचावरती घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने हा पाठीमागचा मुंडा जो आहे तो ड्रॉ करायचा आहे आणि फ्रंट मुंडा या पद्धतीने ड्रॉ करायचा आहे. इथं गळ्याची रुंदी घ्यायची आहे फक्त दोन इंच. गळा तुमचा आहे बारा, तर साडेबारा इंचावरती असा मार्किंग करून घ्या. आता हा फॉर्म्युला तुम्हाला समजला असेल पहा, तर हा आपण रब करून घेऊ. बारा इंच गळा आहे, साडेबारा इंचावरती असं मी मार्किंग करून घेते. इथून तुम्ही साडेतीन पावणे चार इंचापर्यंत ब्रॉड करा.
आणि इथे अशा प्रकारे गळ्याला आकार द्यायचे. इथं शोल्डर डाऊन करायचं पाव इंचाने या पद्धतीने. टक्स इथं मी टक्स घेते पाच इंचावर आणि इथे पहा खूप डीप आहे तर साडेतीन इंचावरची टक्सची उंची घ्या, जास्त ही जास्त उंची घेऊ नका. टक्सची उंची पहा कमी घ्यायची. अशा पद्धतीने हा टक्स दिला. इथे अर्धा इंच वरती जाऊन आपण हा इथे आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी पहा बारा इंच डीप गळा असताना कसे बदल करायचे असतात, मुंड्याचा फॉर्म्युला तुम्हाला, शोल्डरचा फॉर्म्युला, मुंड्याला आकार देण्याचा फॉर्म्युला, सर्व फॉर्म्युले मी इथं तुमच्याशी शेअर केलेले आहेत. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.